राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 27 मे 2025, वार मंगळवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आलेत, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. सध्या शेतकऱ्यांची नव्या हंगामातील कापूस लागवडीसाठी लगबग सुरू झाली आहे, परंतु दुसरीकडे देशातल्या बाजारात आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचे भाव दबावात आहेत. आजही शेतकऱ्यांना अपेक्षित असा भाव मिळत नाहीये. देशातल्या बाजारात हमी भावाच्या आसपास कापसाचे दर पोहोचलेत, परंतु शेतकऱ्यांना यंदा उत्पादन घटल्यामुळं आणि उत्पादन खर्च वाढल्यामुळं मोठ्या तेजीची अपेक्षा होती, मात्र ही अपेक्षा फोल ठरली आहे. एकंदर यंदा कापसाचे बाजार भाव कसे राहतील, ते वाढतील का, वाढले तर कितीपर्यंत वाढतील याचीच आपण चर्चा करणार आहोत. याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. राज्यात येत्या 24 तासात पावसाचा जोर कायम राहणार आहे. पूर्वीचे कमी दाबाचं क्षेत्र आता विदर्भ आणि तेलंगणाजवळ चक्राकार वाऱ्यांच्या स्वरूपात असलं तरी बंगालच्या उपसागरात आज एक नवीन कमी दाबाचं क्षेत्र तयार होतोय, ज्यामुळे ढगांची दाटी वाढली आहे. आज सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडचा किनारी भाग आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर पावसाचे ढग दाटले असून काही ठिकाणी पाऊसही सुरू आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातही ढगाळ हवामान आहे. येत्या 24 तासात पावसाचे ढग मुख्यत्वे उत्तरेकडून किंवा ईशान्येकडून दक्षिणेकडे व नैऋत्येकडे सरकण्याची शक्यता आहे. एकंदर पुढील 24 तासात राज्यातील कोणकोणत्या भागात पावसाचा अंदाज आहे यावर एक नजर घेऊयात. आज रत्नागिरी जिल्ह्यात अतिवृष्टीचा इशारा असून रायगड, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर, सांगलीचा घाट भाग, सिंधुदुर्ग आणि गोव्यात मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होईल. सोलापूर, धाराशिव, बीड, अहमदनगरचा दक्षिण भाग, लातूर आणि परभणीच्या दक्षिण भागात काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, पुणे, सातारा, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलडाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. सांगली, कोल्हापूरच्या पूर्व भागात आणि साताऱ्याच्या दक्षिण भागात मेघगर्जनेशिवाय मध्यम पाऊस पडू शकतो, तर पालघरमध्ये तुरळक ठिकाणी गडगडाटासह पावसाचा अंदाज आहे. यानंतर पाहूया सोयाबीन बाजारातील ताज्या घडामोडी. सोयाबीन बाजारात देशात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात दबावातच आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात काही प्रमाणात चढउतार सुरू आहेत, पण भाव पातळी एकाच मर्यादेत दिसत आहे. देशातील बाजारातही सोयाबीनचे भाव दबावातच आहेत. बाजारातील सोयाबीनची आवक खूपच कमी झाली आहे, मात्र नाफेड आणि NCCFची विक्री सुरू आहे, त्याचा दबाव दरावर आहे.
सोयाबीनचा भाव आजही 4100 ते 4300 रुपयांच्या दरम्यान आहे. सोयाबीन दराची ही स्थिती आणखी काही आठवडे दिसू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. यानंतर पाहूया राज्यातील पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी. गेल्या काही दिवसांपासून शेतकरी बांधवांकडून लांब पल्ल्याच्या हवामान अंदाजाची विचारणा होत होती. या पार्श्वभूमीवर उपलब्ध मॉडेलनुसार जून महिन्याच्या सुरुवातीला साधारण 1 जून ते 20 जूनपर्यंत राज्यात पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे पेरणी करण्यापूर्वी शेतकऱ्यांनी स्थानिक परिस्थिती आणि पाण्याच्या उपलब्धतेचा विचार करणं महत्त्वाचं ठरणार आहे. असं असलं तरी आज 27 मे रोजी राज्यात अनेक ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज कायम आहे. हवामान अभ्यासकांच्या माहितीनुसार NCMRWF आणि ECMWF सारख्या जागतिक हवामान मॉडेल्सनी जून महिन्याच्या पहिल्या 20 दिवसात राज्यात पावसाचं प्रमाण कमी राहण्याचं संकेत दिल्यात. यामुळे पेरणी कधी करावी हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहिलाय. यावर तज्ज्ञांचं मत आहे की ज्या भागात चांगला पाऊस झालाय, जमिनीत पुरेशी ओल वापसा आहे आणि विहिरीची पाणी पातळी वाढली आहे, अशा ठिकाणी जरी पावसानं खंड दिला तरी पिकांना पाणी देण्याची सोय उपलब्ध असल्यास पेरणीचा विचार करता येईल. मात्र शेतकऱ्यांनी आपापल्या भागातील परिस्थिती पाहूनच पेरणीचा अंतिम निर्णय घ्यावा. 20 जून नंतर पावसाच्या प्रमाणात हळूहळू वाढ होण्याची अपेक्षा आहे, ज्याबद्दल सविस्तर माहिती नंतर देण्यात येईल. मात्र जूनच्या पहिल्या 2 आठवड्यात पावसाचा खंड हा दिसतोय, त्यामुळे आपल्या पाण्याची उपलब्धता तसेच जमिनीत पुरेशी ओल पाहूनच पेरणीचा निर्णय घ्यावा. हवामान विभागानं मान्सून दाखल झाला असा अंदाज जाहीर केला असला तरी मान्सून काळात पावसात खंड देखील पडतो हे लक्षात ठेवा. यानंतर पाहूया आजची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. सध्या शेतकऱ्यांची नव्या हंगामातील कापूस लागवडीसाठी लगबग सुरू झाली आहे, परंतु दुसरीकडे देशातल्या बाजारात आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचे भाव दबावातच आहेत. आजही शेतकऱ्यांना अपेक्षित असा भाव मिळत नाहीये. देशातल्या बाजारात हमीभावाच्या आसपास कापसाचे दर पोहोचले, परंतु शेतकऱ्यांना यंदा उत्पादन घटल्यामुळे आणि उत्पादन खर्च वाढल्यामुळे मोठ्या तेजीची अपेक्षा होती, मात्र ही अपेक्षा फोल ठरली आहे. आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचे भाव दबावात आहेत, त्याचा दबाव देशातल्या बाजारावरती येतोय. दुसरीकडे शेतकऱ्यांचा कापूस सध्या बाजारामध्ये विक्रीसाठी खूपच कमी येतोय, परंतु CCIची कापसाची विक्री सुरू आहे, त्यामुळे उद्योगांना कापसाचा पुरवठा होतोय. या सगळ्या कारणांमुळे कापसाचा बाजार सध्या तरी दबावातच आहे. आता पुढच्या हंगामात म्हणजेच नवा हंगाम जेव्हा सुरू होईल तेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये थोडक्यात जागतिक पातळीवरचं कापसाचं उत्पादन कमी होईल असा अंदाज USDAनं व्यक्त केलाय. मग नेमकं या पुढच्या काळामध्ये तरी कापसाच्या दरात तेजी येईल का? असे कोणते घटक आहेत की ज्यामुळे कापसाचे दर दबावातच आहेत, याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. यासोबतच नेमकी CCIची कापसाची विक्री कशी होती आहे आणि आतापर्यंत CCIने किती कापूस विकला, किती कापूस CCIकडे शिल्लक आहे हे देखील पाहणार आहोत. सुरुवात करूया CCIकडे नेमकं किती कापूस आहे. तर CCIनं आपल्याला सगळ्यांना माहिती दिली आहे की यंदाच्या हंगामात 100 लाख गाठी कापसाच्या खरेदी केली होती. आता या 100 लाख गाठी कापसांपैकी CCIनं आतापर्यंत जवळपास 33 लाख गाठी कापसांची विक्री केली आहे. सीसीआयनं यंदाच्या हंगामामध्ये सर्वाधिक कापूस खरेदी ही तेलंगणामध्ये केली होती. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये जवळपास 30 ते 32 लाख गाठींच्या दरम्यान खरेदी केली होती. परंतु आतापर्यंत झालेल्या विक्रीमध्ये म्हणजे सीसीआयनं केलेल्या 33 लाख गाठींमध्ये महाराष्ट्रात सर्वाधिक विक्री झाली आहे. म्हणजे महाराष्ट्रात जेवढा कापूस खरेदी केला होता त्यापैकी जवळपास 14.5 लाख गाठी कापूस सीसीआयनं विकलाय. त्यानंतर तेलंगणामध्ये विक्री झाली आहे. तेलंगणामध्ये सीसीआयनं 6.5 लाख गाठी कापसांची विक्री केली आहे. गुजरातमध्ये जवळपास 4.5 लाख गाठी कापूस विकलाय. मध्य प्रदेशमध्ये जवळपास 1.5 ते 1.75 लाख गाठी विकलेल्या आहेत. तसंच इतर राज्यांमध्ये देखील सीसीआयनं कापूस विकतात. आता सीसीआयनं कालच जवळपास 50,000 गाठी कापसाची विक्री केली आहे. यामध्ये विशेष म्हणजे सध्या सीसीआयची जी विक्री होती आहे ती जास्तीत जास्त कापूस हा मिलकडे जातोय, म्हणजे थेट वापरासाठी जातोय. व्यापाऱ्यांची खरेदी ही कमी दिसते. यावरून आपल्याला असं दिसतंय की सध्या स्टॉकिस्ट किंवा व्यापारी कापसाचा स्टॉक करण्याच्या मनस्थितीमध्ये सध्या तरी दिसत नाहीयेत. मग आता कापसाचा हंगाम सुरू होऊन जवळपास 7 महिने होऊन गेले तरी देखील कापसाच्या बाजारामध्ये मोठी तेजी येईल याविषयी कोणी बोलत नाहीये किंवा तसे स्पष्ट संकेत देखील बाजारामध्ये मिळत नाहीयेत. त्यामुळं सध्या उद्योग गरजेपुरता कापसाची खरेदी करताना दिसत आहे आणि सीसीआयकडे असलेला स्टॉक उद्योजकांना गरजेप्रमाणे मिळताना दिसतोय. त्यामुळेच आपल्या देशातल्या बाजारामध्ये आतापर्यंत हे दर स्थिर दिसत आहेत किंवा एका पातळीच्या दरम्यान स्थिर आहेत. आता जर आपण कापूस बाजारातील आवकेचा विचार केला तर आज जवळपास 24.5 ते 25 हजार गाठींच्या दरम्यान कापसाची विक्री बाजारामध्ये झाली होती. म्हणजे एवढा कापूस बाजार समित्यांमध्ये विक्रीसाठी आला होता. सीसीआयची विक्री कायमच सुरू आहे, परंतु बाजारातील आवक कमी असल्यामुळं जसं आपण दर हंगामात बघतो की आवक कमी झाल्यानंतर आपल्याला दरामध्ये काहीशी वाढ होताना दिसून येते, परंतु सध्या तरी तसं दिसत नाहीये. देशातलं यंदा उत्पादन कमी झालेलं आहे. जवळपास 291 लाख गाठी उत्पादन राहील असं उद्योगांचं म्हणणं आहे. देशात कापसाचा वापर देखील चांगला आहे, म्हणजे ज्या प्रमाणात उत्पादन घटलं त्या प्रमाणात वापर वाढलेला नाहीये. या गोष्टी दरामध्ये सुधारणा होण्यासाठी पूरक ठरतात. परंतु दुसरीकडे आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव हे आपल्यापेक्षा आजही कमीच आहे. म्हणजेच भारतात कापसाला जेवढा दर मिळतोय त्यापेक्षा कमी दर आंतरराष्ट्रीय बाजारात आहे आणि हाच घटक कापूस बाजारावरती दबाव निर्माण करण्याला कारणीभूत ठरतोय. आता देशामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारातून जो कापूस आयात होतोय त्या कापसाचे दर प्रतिखंडी जवळपास 50,000 रुपये पडतात आणि देशात सध्या कापसाची विक्री ही 54 ते 55 हजार रुपये प्रतिखंडीनं सुरू होतीये. म्हणजेच आंतरराष्ट्रीय बाजारात आजही कापूस स्वस्त आहे आणि या सगळ्या घडामोडींचा देशातल्या बाजारावर देखील दबाव येतोय.
आता नव्या हंगामात नेमकं काय होईल याची चिंता देखील शेतकऱ्यांना आहे. आता USDAनं आपल्या नुकताच मे महिन्याचा अंदाज प्रसिद्ध केलाय. यामध्ये USDनं असं म्हटलंय की 2025 ते 2026 या हंगामात म्हणजेच ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या नवीन हंगामामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारातलं म्हणजेच जागतिक पातळीवरचं कापसाचं उत्पादन कमी होणार आहे. म्हणजेच गेल्या वर्षीपेक्षा कापसाचं उत्पादन जागतिक पातळीवर देखील कमी होणार आहे. त्यामुळे प्रामुख्यानं भारतातलं उत्पादन देखील कमी होईल असं USDAचं म्हणणं आहे. त्यासोबतच चीनमधलं उत्पादन देखील कमी होईल, टर्कीमधलं उत्पादन कमी होईल, ऑस्ट्रेलियामधील उत्पादन कमी होईल असा अंदाज USDAनं व्यक्त केला आहे. आता प्रमुख देशांमधलं उत्पादन कमी होत असल्यामुळं साहजिकच आंतरराष्ट्रीय बाजारातला पुरवठा देखील कमी राहील असा अंदाज आहे. आता देशातला जर आपण विचार केला तर जवळपास मागच्या 1.5 ते 1.75 वर्षापासून किंवा 2 वर्षापासून कापसाचे बाजारभाव हे सातत्यानं घटतच आहेत आणि यंदा हमी भावापेक्षा कमी दर मिळतोय. आज रोजी सुद्धा बाजारामध्ये 7,300 ते 7,700 रुपयांच्या दरम्यान कापूस विकला जातोय. आता हमी भावाच्या आसपास जरी कापूस सध्या विकला जात असला तरी जेव्हा शेतकऱ्यांना कापूस विकायचा होता तेव्हा कापसाचे दर हे 7,000 रुपयांच्या दरम्यान होते. त्यामुळे साहजिकच देशात देखील कापसाचं उत्पादन कमी होईल, लागवड कमी होईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. आता लागवड कमी होणार, जागतिक बाजारातलं उत्पादन कमी होणार असा जरी अंदाज असला तरी कापसाच्या दरात फार मोठी तेजी येईल किंवा दरामध्ये शेतकऱ्यांना अपेक्षित अशी तेजी सध्या तरी दिसत नाहीये. आता नेमकं देशातल्या लागवडीमध्ये जर समजा मोठ्या प्रमाणावर घट झाली किंवा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एखादे एक दोन घटक की जे तेजीपुरते पुढे आले तर साहजिकच याचा आधार कापसाच्या दराला मिळू शकतो. परंतु सध्या तरी आंतरराष्ट्रीय बाजारामधली जी काही अनिश्चित परिस्थिती आहे, अनेक देशामध्ये मंदी सदृश परिस्थिती आहे. भारताचा देश देखील आपल्या शेजारच्या बांगलादेश, पाकिस्तान या देशांसोबत काही तणावाचं वातावरण आहे. या देशासोबत तणावाचं वातावरण असल्यामुळे चीनसोबत देखील काहीसं ताणलं गेल्याचं सांगितलं जातंय. या सगळ्या घडामोडींचा एकंदरीत कापसाच्या दरावरती आपल्याला परिणाम दिसून येतोय. तसंच या पुढच्या काळामध्ये कच्च्या तेलाचे भाव नेमके कसे राहतात त्याचा देखील परिणाम कापसाच्या दरावरती होणार आहे. कारण कच्च्या तेलापासून जे काही पॉलिस्टर तयार होतं ते पॉलिस्टर कापड होतं, त्याची मागणी वाढते. कापसाचे दर जर जास्त असतील तर कापसापासून निर्मिती झालेल्या कापडाला उठाव कमी मिळतो, त्यामुळे त्याचा देखील दरावरती दबाव येत असतो. या सगळ्या घडामोडी या पुढच्या काळामध्ये नेमक्या कशा राहतील याविषयी तरी स्पष्टता नाहीये किंवा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये वेगवेगळ्या देशांमध्ये जो काही तणाव सुरू आहे, वेगवेगळ्या देशांमध्ये जी काही आर्थिक परिस्थिती सध्या पुढे येते तिचं नेमकं पुढच्या काळामध्ये स्वरूप कसं असेल, नेमकी परिस्थिती कसं वळण घेईल हे सध्या तरी याची स्पष्टता नाहीये. एकंदरीत कसं काय आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असेल किंवा आंतरराष्ट्रीय बाजारातला देशातील बाजारावर होणारा परिणाम नेमका कसा असेल? कापूस बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात तेजी येण्याची शक्यता जरी दिसत नाहीये, या सगळ्या घडामोडींचा जर विचार केला तर आणखी काही महिने म्हणजे पुढचे 1 ते 2 महिने तरी कापसाचे बाजार सध्याच्या पातळीवर काही प्रमाणात स्थिर राहू शकतात असा अंदाज आहे. जर समजा देशातल्या कापसाची लागवड खूपच मोठ्या प्रमाणात घटली आणि जर हे पुढं असं स्पष्ट झालं तर साहजिकच देशातल्या बाजारामध्ये त्याचा परिणाम दिसून येऊ शकतो. परंतु त्यासाठी आपल्याला लागवडीचा अंतिम आकडा नेमका काय येतो तोपर्यंत वाट पाहावी लागेल. आता एकंदरीतच कापूस बाजारामध्ये जे काही सुरू आहे त्याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि यंदा तुम्ही कपाशीची लागवड करणार आहात का, नाही तर का करणार नाहीये याचं उत्तर देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, अशाच बाजारभाव, शासकीय योजना, विमा अपडेट्स तुमच्या मोबाईलवर जलद गतीने मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.